नमस्कार बालमित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहोत क अक्षराची ओळख.
क म आ ल काना.
क म आ ल काना.
चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव.
चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव.
क प
क प
कपाट,
कपाट,
कढई,
कढई,
कणीस.
कणीस.
क आवाज ऐक.
क आवाज ऐक.
क अक्षर पहा.
क अक्षर पहा.
क अक्षराला गोल कर.
क अक्षराला गोल कर.
क
क
काका.
काका.
यामध्ये क अक्षर आहे क क.
क क.
नाक.
नाक.
यामध्ये क अक्षर आहे
क.
सकाळ.
सकाळ.
यामध्ये क अक्षर आहे
क.
कळी.
कळी.
यामध्ये क अक्षर आहे
क.
काकडी.
काकडी.
यामध्ये क अक्षर आहे
क क.
कपाळ.
कपाळ.
यामध्ये क अक्षर आहे
क.
झोका.
झोका.
यामध्ये क अक्षर आहे
क.
मका.
मक्का.
यामध्ये क अक्षर आहे
क.
गिरव, लिही आणि म्हण.
गिरव, लिही आणि म्हण.
क
क
क
क क
क.
क क क क क क क क क क.